मतिमंद हरवलेल्या मुलास केले आईवडिलांच्या स्वाधीन. अकोट तालुक्यातील मुंडगाव इथं मतिमंद हरवलेला मुलगा येथील पत्रकार स्वप्नील सरकटे व विशाल गवई यांना मुंडगाव येथे पिशवी घेऊन भटकताना दिसला. त्याने त्या दहा वर्षीय मुलाला विचारपूस केली असता तो मतिमंद असल्याचं समजलं. तात्काळ अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनगरे यांना माहिती देण्यात आली असता बंदोबस्त असतानाही त्यांनी बीट जमादार निलेश खंडारे यांना पाठवलं. तसेच पोलिसांनी तपासचक्र फिरवत जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील सर्व पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. या मुलाच्या आई-वडिलांनी अमरावती जिल्ह्यातील पथ्रोट पोलीस ठाण्यात मुलगा हरवल्याची फिर्याद दिली होती. अकोट पोलिसांच्या मॅने मेसेजवरून तो मतिमंद मुलगा हर्षल पुरुषोत्तम धुळे असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्या आईवडिलांना माहिती मिळताच त्या मुलाच्या आईवडिलांनी अकोट पोलीस स्टेशन गाठलं असता मुलाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. अकोट पोलिसांच्या मदतीनं त्या मुलाला आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आलं. त्यामुळे पत्रकार स्वप्नील सरकटे व विशाल गवई यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोला, अकोट.